नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असा तुमचा सगळ्यांचा आणखीन एक आहे चौकुळच्या रम्य वातावरणाच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सकाळ सकाळी उठले मी, भरपूर थंडी असा, खूप म्हणजे खूप. अशक्य गोष्ट असा की सहा साडेसहा वाजता उठान बाहेर येणं, ह्या लोकांका सवय असा त्याच्यामुळे ठीक आहे, पण नाहीच पायच बाहेर जाणार, इतकी इतकी थंडी होती ना. तर आता पाटल्या जरा कसं न्हाणयेत आग घातल्या ना, शेकोटीक मी बसच होतला थोडा वेळ, त्याच्यानंतर आतमध्ये भाकरीक जाऊचा. तर बघूया आज मम्मीनंच भाकरी भाजल्या ना, काय भाकरीसोबत असा त्या. आज वेळेच चौकुळचा किराण घेतं, येरल्याचा रोजच घेतं, तर बरं वाटलं जरा. किराण जेव्हा पडला ना तेव्हा मी बाहेर इलं आहे, नाहीतर घरातच होते. तीन ब्लँकेटा घेऊन होते, इतकी थंडी होती, जबरदस्त थंडी. तर आता तिथं धगाक बसाया. चूल बघा कशी असते ते, आमची चुली असते, थोडे स्टँड असा आणि लाकडा लायलेले असत. बस झालो धग, घरात जाऊया. भाकरीवर बघूया मम्मीन काय केलं आता. मग आई परड्यात गेली असतली आतडे, मुळे बी सकाळीच काढून घेऊन गेली आई. तर मम्मी नाचण्याची भाकरी भाजली ना, हडे नाचण्याचीच भाकरी काय गे,
हम्म, नाचण्याची भाकरी खातात म्हणून घटमुट असत लोक.
सगळीजण नाचण्याची खातात.
हम्म. थंडी किती.
आणि भाजी कसली केला?
भाजी येते बटाटा आणि वांगा बिना खोबऱ्याचा हा, खोबरा घालून.
तर मम्मी भाजी बटाटे आणि वांग्या केल्या ना, खूप बरं आवडणार. खतरनाक थंडी ना मांजर ब
हम्म. आई मुळे बघ कितके काढले ना
काय रे. हां,
सकाळी.
तर आईन सकाळीच मुळे बघा कितके काढून घेऊन दिल्या. मुळ्याची भाजी मावशी येतली आज आज उन्हात, बघूया कधी येतली ती. तर वांग्याची भाजी आणि नाचण्याची भाकरी आहे, त्यासोबतच मम्मींना रताळी उकडत ठेवलेल्या, ती शिजली होती. आता आपण खाऊन घेऊया भाकरी खाऊच्या आधी. हे बघा, गोड असतात खाऊक एकदम, कच्ची पण तशी बरं लागतात, पण शिजवून जरा अजून बरं लागतात. मंडळी रताळी खाते चुलीकडे, तितक्यात मम्मी म्हणाली बाहेरच बसाय किरणाक आणि आईच्या झाडांका भाजयांका पाणी लागला काय, तर आपण बघूया. होतला तर त्यासाठी ते मम्मी येताच पाईप सोडलेला अडसून, बघूया पाणी गेला का नाही आता भाजी येत. तर पाणी लागलेला. होय.
तर ही रताळी दिसता, त्याच्यावरचा जो गुलाबी आवरण असा ता काढू खया आणि त्याच्यानंतर खाऊ काही. हा बघा असा होता मग.
गो आणि तांदूळ घालतो असं अर्धा रुपया.
एक नंबर गोड असतात चवीत, खूप मस्त लागतं.
भाकरी घेतो.
तर मंडळी आता आम्ही तयार झालो मंदिराकडे जाण्यासाठी. तर मावशी आणि प्रांजल पण इल्लेला असा. तर मी तुमका दाखवते ती घरातनं बाहेर पडल्यानंतर आमच्या आता सध्या तयारी चालू होती. सकाळचा नाश्ता रताळी आणि खाऊन तर आता आम्ही गावात जातलो सरसून मंदिरात सप्त्यासाठी ओटी भरू. प्रांजू असा हाय कर बघ्या. किती असा?
तिसरीत.
तिसरीत असा. खडेसलो तुमचं गाव सांग.
बाय म्हटले.
बाई म्हटलं गेळ्याक असतात कावळेसाद पॉईंट हेंका तिच्यासून जवळ असा. तर या मावशीचा चेडू बारक्या झिला मोठो राज धावीत असा, तो येऊक नाही. मम्मी पण तयार झाली हा. आता थोड्या वेळाने आम्ही जातलो मंदिराकडे.
स्कार्फ घेते, पिशेत ठे आणि बॉटल ठे, आम्ही येतो बाहेर.
बघा ही मावशी आहे माझी, गेळ्याक असता आणि मम्मी येतात. चल आई.
आई चल. चपलांका.
तर आम्ही आता चाललो जाऊक मंदिराकडे. बघूया चलत नाही तर काहीतरी गाडी वगैरे गावली तर जातलो, कारण की जरा लांब जाऊचं लागतं चलत. आणि आता दुपार पण हा.
बघू बाई, ह्या भुतूत घालू काय?
चल गो दरवाजाला गेट बांध.
चला चला गेट बंद. पुढा बिडा घालून नाही ते गोपत घालून.
तर आता ही सरसून खाली स्टॉपकडे आम्ही. आई आमच्या चलाक जरा जमणार नाही तर बघूया गाडी गावता काय नाही ती, कारण की बस बहुतेक एकच्या दरम्यान येता सर. आम्ही वेर्लातनं जेव्हा घराकडे येलो ती बस कदाचित गावाक शकता जर खूप उशीर झालो तर, नाही तर आम्ही हळूहळू जाऊ सुद्धा चलत.
तर आम्ही आताच मंदिराकडे पोहोचलो. तर चला मग मंडळी, आज आपण चौकूळ हरिनाम सप्ताह बघूया कशा प्रकारे संपन्न होता तो.
मंदिराकडे मंदिरात.
मंदिराकडे मंदिरात.
हा.
काय नाही. हाय कर, हाय कर, हाय सो हा. हम्म. तर मंदिरासून आता मी आशीर्वाद देऊन बाहेर बाहेर पडलो आणि आता जरा असं फिरतो दुकाना. तर आमच्या प्रांजलला कोबी मंचुरियन भैया. चल चल, कसला कानाक लावचा?
त्या बस असला कानाक लावता विचार किती रुपये तडेच असत. मी बोललात नाही बाबा, मी बोललात नाही ते
काय हा बघा मंचुरियन खाता सर आता खा, गरम असत तर तोंड बाजार.
गरम आहेत काय? बरे टेस्टी असं का बरे रे.
बरे आहात.
काय माहिती रे खाऊन बघून
<laughs> तर दुकानाच्या समोरच सगळी दुकानं लागली असतात. बऱ्याच वर्षांनी मी सप्ताह गेलेला आहे. आता पडल्यांच्या खोट्यांका विल्लेला आहे. पडले भर पडल्यांचे खोटे भरताना दोन महिने झाले, आता दोन महिन्यांनी परत इले सप्त्याक.
बरी आहे ची विकलो.
तर आता मी मंदिर असून थोडा प्रांजून खाल्यान वगैरे आणि आता मी खालच्या साईड गेलो, जिसर आमचा जुना घर होता उतला वरच्या मंदिरात जाऊन पाया पडा नेवचा. हा बा अरे बघ गुड्डी दीदी.
हो.
जेवणासाठी लाईन लागली आडे.
सावळे काढून
तर जेवण असा उपार असा दुपारचो, तर सर जोग बसली सगळेजण. आम्ही सर लाईनला असू.
आणि या
तर आता आम्ही हैसरसून जुन्या मंदिराकडे जातो. तर जुन्या मंदिराकडे आई आमची बसली आमच्या गावातल्या घराकडे. चला तुमका दाखवत आहे. आई असा मग घरात या, या आई असा
अगं खडे आता आता
आम्ही अगे आम्ही जेलो दिंडी बी बघू गेलेलो ते जयलो.
नक्कीच जायलो लाईन.
मंडळी आता नारळ ठेवूक जाऊ खूप गर्दी असा. आता आम्ही जेलो आणि सर घराकडे थांबलो. मी आता नारळ घेतो ओटी भरण्यासाठी. आणि प्रांजू काय घेऊन येला? थांब मी येते तडे दाखा. खाऊक घेऊन येला. इल्यापासून वयात असा खाऊक खाला ना त्यांना. मम्मी खाजा घेता अडे. खाजा मस्त लागला मग अशा आत्यान दिल्यान तेव्हा.
आणि काय?
हे बघा येरले कडे नेलेली या काकी इल्या अण्णा असा त्या वरचा मंदिर आहे सर.
हो.
आता ओटी भरूक जाऊचा.
ठीक आहे, आता जातो आम्ही. आम्ही जेलो बिलो.
ठेवलेले पाणी का
तर खूप गर्दी असता आणि सर नारळ पहिल्यांदा ठेवच्या आधी पाण्यात बुडवचो लागता. आता आम्ही सर नंबरला राहतलो. खूप मोठी लाईन असा कारण की आजच नारळ ठेवतात सर.
होईल आता वरती
ही खाली तळी असा. तर आम्ही आता इथं नारळ ठेवू केलो आणि खूप गर्दी असता त्याच्या आधी ना आंधळ्यांना <laughs> तर त्याच्या अगोदर ना सर चौकूची एक प्रथा असते ती म्हणजे आंधळ्यांका पैसे दिवचे असतात. तर ती आता बघून घेऊया आपण. हा चल. नारळ भरा ओटी भरल्याने खूप गर्दी होती म्हणून मी आतमध्ये जाऊ ना. मामा अरे बघ ए
होय.
हा चला. होय. तर नारळ ठेवून इलो आम्ही. हिसर बसली आहे. हडे गेली हिसरच बस. मंडळी आता आम्ही जुवाडात जातो आमच्या आकाकडे म्हणजे माझ्या आजोबांच्या बहिणीकडे. तर ओटी वगैरे भरून झाली सगळी. आता इसरसून नंतर आम्ही घराकडे येतो. आता इथपर्यंतच आमका पावणे चार वाजले आहेत आणि आम्ही आता जातो मधल्या रस्त्यासून. साक्षी कुठला थांब आज तर साक्षी आज आमच्या मामाकडे थांबताला बसती. काकी आणि गेली. चौकूच सप्तो कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा.
तर आता सगळ्यांका म्हणजे आमका आता वीस वीस चाळीस चाळीस रुपये ते आंबोली चौघ घराकडे तीस तीस रुपये एका. मग आम्ही शंभर रुपयाचं पेट्रोल घेतो तर मी चौघ येतो मग शंभर रुपयाचं. आणि ही आमची जुनी शाळा.
तर आता आम्ही जुवाडात पोचतलो आणि ही मम्मीची जुनी शाळा असा मागे एकदा इल्लेलो आम्ही तेव्हा तुम्ही बघितलाच असतालाच. तर आता आमका बसला पण उशीर जाता तरी पण आम्ही बघूया लवकरात लवकर जाऊन येतो, पाय तरी लावून येतो.
धर एक बिस्किट.
इसर काय असतं का मम्मी पूजा? जुवाडवाडी चौकुळ. मम्मी चौकुळकरांचा वायंगण.
जुवाड जुवाड.
घरा बघा यांची मधोमध रस्तो असा, हडेसून एक घर आणि तडसून तडसून एक घर. आपली कोकणात जास्त करून कौलारू घरं असतात. हडे दोन छपरी.
काय सगळ्या फक्त
मी आता बसलं विसर, मम्मी आणि आतमध्ये बसली आहात. आकाशे नातू, तुझं नाव काय बाबू? प्रिन्स कोण?
लंच.
आणि त्याचा दादू.
दादू. ऍक्शन करले.
जाऊ क जात तर सर फुल लागता मस्त असं बारीकसंच फुल असं.
आणि या.
विसर गणपती विसर्जन करतात.
हम्म.
अरे चल, अरे पाय उठला, अरे चुकलं. या टाक.
शाळा मम्मीची.
परता फायनल बाजूक राव तुका. इलो गणपती काय बा घरासून बाहेर पडा.
मामान चोकोबार दिलाय.
चला. अहो विजयाला फोन करू सांगे विजय.
इलो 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 आता तो त्याच्यासाठी थांबलाय गो. अहो.
मिस कॉल मारून ठेव, माझा विषय नाही लागायचो.
हा हा.
पिशवी ठेव आता पाटकडे शीटवर.
तर आजचं सगळ्यात जास्त दिवस हडे गावातच झाला. आता मी जाऊक जातो. मंदिराकडची माणसं सगळी गेली, जो कार्यक्रम होता तो संपन्न झालो. तर आता मी सरसून जातो. तर चला मग उद्या भेटा आपण एका नवीन दिवसाची सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.